कराडच्या कोयना नदीवर साकारतोय दहा लेनचा bridge. महामार्गावरील कराड ते सातारा लेनवरील कराडच्या कोयना नदीवरील ब्रिजचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे युनिक उड्डाणपुलाचे काम वेगात सुरू आहे. याबरोबरच कराडच्या कोयना नदीवरही दोन नवीन bridge उभारण्याचे काम सुरू आहे. सध्या हा bridge पाच लेनचा असून यामध्ये आणखी पाच लेनची भर घालण्यात येत आहे. यामुळे हा कोयना पूल दहा लेनचा होणार आहे. सध्या या कोयना पुलाच्या काँक्रिटीकरणाचे काम वेगाने सुरू आहे. नवीन बांधण्यात आलेल्या कोयना पुलावर डी पी जैन कंपनीचे अधिकारी व मार्शल कर्मचारी काँक्रिटीकरणाचे काम करत आहेत. Project manager Satyendra Verma, engineer Sanjay Patil, Akash Jain, Shashank Tiwari, Bipendu Sarkel, P R O officer Dastagir Aga तसेच अदानी कंपनीचे अधिकारी तसेच डी पी जैन कंपनीचे अधिकारी व तंत्रज्ञ हे कामकाज पाहत आहेत. कराडच्या कोयना नदीवर साकारण्यात येत असलेला हा दहा लेनचा भव्य पूल असणार आहे. पुलाचे कामकाज सुरू असल्याने वाहतूक तात्पुरती एकाच पुलावरून सुरू करण्यात आली होती. लवकरात लवकर या पुलाचे कामकाज पूर्ण करण्याचा मानस असल्याचे सत्येंद्र वर्मा यांनी यावेळी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.